नमस्कार, मी सुरेश शिंदे. नुकताच काल 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन तळेगाव दाभाडे स्टेशन येथील ओम साई आयुर्वेद व पंचकर्म चिकित्सालय, भाटिया कॉलनी या ठिकाणी साजरा करण्यात आला. या ठिकाणी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पंडित किरण परळीकर होते, तर अध्यक्ष प्रकाश जोशी होते. तसेच या कार्यक्रमाला इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा सौ प्रवीण साठे देखील उपस्थित होते. त्या काळातील अज्ञात घटना व मराठवाडा मुक्तीसंग्रामाचा इतिहास पंडित किरण परळीकर यांनी सांगितला. साठे मॅडम यांनी देखील आपले विचार मांडले. सदर कार्यक्रमाचे नियोजन मराठवाडा मित्रमंडळाने केले होते. त्यामध्ये प्रभाकर कुलकर्णी काका, माधव रामदासी काका, सूत्रसंचालन डॉक्टर लता पुणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन माधव रामदासी काकांनी केले. यासोबतच त्या ठिकाणी हाडांची घनता तपासणी शिबिर देखील आयोजित करण्यात आलेले होते. रुग्ण सुरक्षा दिनानिमित्त इनरव्हील क्लब तळेगाव दाभाडे यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम करण्यात आला. त्यावेळेस doctor Nita Murumkar, doctor Aparna Dev, doctor Harshada Sonawane, doctor Apurva Dikshit यांनी रुग्णांची तपासणी केली. त्याप्रसंगी तळेगाव इनरव्हील क्लब तळेगाव दाभाडेचे सदस्य अल्बा पारेख, निलिमा बारटक्के, नीता देशपांडे, अर्चना मुरुमकर, माधवी खडक्कर व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वतंत्र भारताचा झेंडा फडकवला होता आणि त्यामुळे रोहिले म्हणजे रज्जाकाराचे हे शिपाई त्यांच्या मागे लागले. ते घराच्या दारापर्यंत पोहोचले. बाईंनी दार उघडेपर्यंत त्यांना गोळ्या झाडण्यात आल्या त्यांच्यासमोर. म्हणजे असे अनेक गोष्टी आहेत की ज्या खूप अन्यायकारक जात
भोगलं आणि त्यानंतर भारत स्वतंत्र झाला तरी सुद्धा त्यांच्या नशिबी स्वातंत्र्य आलं नाही. गुजराती आहेत त्या, त्यांना माहीत आहे किंवा नसेल कदाचित की वल्लभभाई पटेलांचा भारतातला पहिला पुतळा हा हैदराबाद शहरामध्ये उभारण्यात आला, कारण त्यांनी त्या संपूर्ण संस्थानासाठी केलेलं प्रामाणिक काम. गुजरातमध्ये खूप नंतर उभा करण्यात आला. आता तर मोदींनी मोठा उभा केला, तो तर आत्ता आत्ताची गोष्ट आहे. पहिला सन्माननीय पुतळा त्यांचा तिथे उभा करण्यात आला आणि ती एक रास्त गोष्ट होती आणि त्या गोष्टीमुळेच त्यांना पोलादी पुरुष असं आपण सगळे म्हणतो की एक गंभीर निर्णय घेणारे असे गृहस्थ.